आता ठेसनावर राज ठाकरे, ठेसनावर राज ठाकरे, ठेसनावर राज ठाकरे येण्याची ही वेळ आलेली आहे. हे ग्रामीण भाषेतलं साहित्य आहे, याला गुराखी साहित्य समजावं लागतं बे राज ठाकरे.
महाविकास आघाडी व मनसेचा यांचा उद्या एकत्रित मोर्चा जो आहे तो उद्या निघणार आहे आणि त्याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे जोडले गेलेले आहेत. तर त्यांचा या मोर्चाला विरोध आहे, आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. सर, खूप खूप स्वागत साम टीव्ही मराठीमध्ये. काय नेमकं तुमचा विरोध काय होत आहे या मोर्चाला? उद्या सत्याचा मोर्चा निघणार आहे असं ते लोक म्हणत आहेत. जी वोट चोरी झाली आहे, जो भ्रष्टाचार झालेला आहे मतदार याद्यांमध्ये, त्याच्या विरोधात उद्या मोर्चा निघणार आहे. तुमचा नेमका विरोध काय आहे?
<laughs> त्या मोर्चाला सत्याचा नाही, त्या लबाड्यांचा मोर्चा आहे, लबाड्यांचा मोर्चा आहे, लबाड्यांचा मोर्चा आहे. आणि तुम्हाला त्या पुढं जाऊन सांगतो, राज ठाकरे किंवा उद्धव असेल किंवा ते काँग्रेसी असतील, त्यांच्या ते संविधानापेक्षा मोठे नाहीत. राज ठाकरे ज्या प्रकारे काल बरगळला, काय म्हणला राज ठाकरे? राज ठाकरे एकतर तुम्हाला सांगतो संविधानिक पदावर असलेल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीत घालून पाडून बोलला, हे महाराष्ट्रानं बघितलं नाही का आपण? त्याचबरोबर राज ठाकरेला माहीत असलं पाहिजे की संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तींच्या बाबतीत काय मर्यादेत बोलायचं असतंय. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे साहेबांमध्ये किती फरक आहे. एकनाथ शिंदे साहेब कुठं, राज ठाकरे कुठं, एक लक्षात ठेवा. त्यामुळं मला असं वाटतं त्याही पुढं राज ठाकरेने आपली मर्यादा ओलांडलेली आहे. राज ठाकरे ज्या प्रकारे व्यापारी असतील, व्यापारी व्यवस्थापन असतील, त्या दुकानदारांना, कामगारांना सांगत आहे की तुम्ही जाऊन त्यांच्या म्हणजे मालकांच्या गालावर, मला सांग राज ठाकरे, मालकांच्या गालावर मारा म्हणणारा तू मला सांग, त्या जर कष्टकरी हा उत्तर भारतीय असो, मराठी असो, कोणी असो, तो कष्टकरी आहे रे राज ठाकरे. त्यांचं आहे ना परेलच्या एल्फिस्टन ब्रिजवर भरत नाही रे, त्यांचं टनटन टोलवर भरत नाही रे, त्यांना कष्ट करावं लागतात. त्यांची नोकरी गेल्याच्या नंतर त्या कष्टकऱ्यांची तुझं ऐकून, तुझ्या इन्स्टिगेशन ऐकून, तुझ्या हिंसक भाषणांना ऐकून तू भरून देणार आहेस का रे? प्रश्न तुला आहे राज ठाकरे. विचार कर, डोळे बंद करून विचार केला पाहिजे माणसानी. अरे हे पोटतिडकीचं बोलणं आहे, हे उद्याच्या उपासमारीचं बोलणं आहे. उद्याच्या कष्टकऱ्यांचे लेकरं जे आहेत तडपणार आहेत उपासमारीनं. एक दिवसाचा पगार नसला ना राज ठाकरे तर दुसऱ्या दिवशी लेकराच्या घरचं त्या लेकराचं दूध त्या घरच्यांचं अवघड होतंय. याचा विचार केला का? आणि माननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे राज ठाकरे की अशा प्रकारे मुंबईला वेठीस धरता येत नाही, GDPला लॉस करता येत नाही. आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता राज ठाकरे आपल्या मर्यादेत राहिलं पाहिजे, मर्यादेचं उल्लंघन केलं नाही पाहिजे. आणि म्हणून मी मुंबईच्या पोलीस आयुक्तांना आव्हान करत आहे की तातडीनं राज ठाकरेला अटक करा, मुसक्या बांधा. कारण लक्षात ठेवा, मुंबई आर्थिक राजधानी आहे, इथं कॉस्ट ऑफ रिपिटेशन, मुंबई बंद होणं, मुंबईची लाईफलाईन खोळंबित करणं. कारण ज्या प्रकारे राज ठाकरे बोलत आहे, रेल्वे स्टेशनवर येतो, आता तुला राज ठाकरे सत्यता हीच आहे, स्टेशनवरच येण्याची बारी आहे. मला असं वाटतंय की राजकीय सगळं संपलं, आता ठेसनावर राज ठाकरे, ठेसनावर राज ठाकरे, ठेसनावर राज ठाकरे येण्याची ही वेळ आलेली आहे. हे ग्रामीण भाषेतलं साहित्य आहे, याला गुराखी साहित्य समजावं लागतं बे राज ठाकरे.
नाही, पण आंदोलन करण्याचा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे संविधानामध्ये. त्यामुळे जी घटना किंवा जे आरोप ते लावत आहेत महायुती सरकारवरती, मतदार याद्यांचा घोळ त्यांनी काही पुराव्यानिशी सादर केलेला आहे, काही कागदपत्र प्रेझेंटेशन दाखवून त्यांनी दाखवलेलं आहेत की एका एका घरावरती अनेक बोगस नावं चढवली गेलेली आहेत. मग आंदोलनाचा अधिकार त्या व्यक्तींना नाही आहे का?
राज ठाकरे काय दुधखुळा आहे का? राज ठाकरे काय दुधखुळा आहे का? राज ठाकरे काय दुधखुळा आहे का? अहो मला सांगा, राज ठाकरेला एवढं तर समजायला पाहिजे की सर्वोच्च न्यायालय असेल, निवडणूक आयोग असेल किंवा लोकसेवा आयोग असेल, त्या आयोगांवर मोर्चे काढता येत नाहीत. ते स्टॅट्युटरी आहेत, ते इंडिपेंडंट आहेत, ते कोणत्याही राजकीय पक्षाच्या ठेवणीतले नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ तेलंगणामध्ये काँग्रेसच्या ठेवणीतला आहे का हे निवडणूक आयोग? सांगायचं तात्पर्य, निवडणूक आयोगाचं स्वतंत्र हे कुठेही होत म्हणजे प्रेशराईज होता कामा नये असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे, TN सेशनच्या केसमध्ये सांगितलेलं आहे. मग राज ठाकरे किस खेत की मूल? कोर्टाने सांगितलंय सर्वोच्च न्यायालयाने निवडणुका घ्यायच्यात आणि त्या पुढे जाऊन राज ठाकरेला वाटतंय ना चोरी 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 चोरी. मी तर म्हणतो राज ठाकरेला आता हे चोरी चोरी म्हणण्याचं हे ढोंग का सुचायलंय? कारण उद्याच्या निवडणुकीत राज ठाकरे पराभूत होणार आहेत, यांचे विचार मातीमोल होणार आहेत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो हे सगळं राज ठाकरे बोलत आहेत, परंतु तुम्ही म्हणजे निवडणूक आपलं मोर्चा काढण्याच्या अधिकारावरच बोलताना कोणत्या कायद्यात लिहिलेलं आहे, संविधानात लिहिलेलं आहे, राईट टू एक्सप्रेशन आहे, रिजनेबल रिस्ट्रिक्शन है भाई राज ठाकरे, रिजनेबल रिस्ट्रिक्शन है, खुला खुला नहीं है, कुछ कुछ बंधन भी है. तेरे लिए भी बंधन है, मेरे पारधी भाइयों के लिए भी है, हमारे वंजारी भाइयों के लिए भी है, बौद्ध भिक्षुओं के लिए भी मोर्चा का बंधन है. फिर तू क्या कानून से अलग है क्या बे? इसलिए मेरा कहना है हमारा बंबई क्या भाषा में की राज ठाकरेला हिंसक तुम्ही जा, मालकांच्या काय गालावर शिक्का मारा, मत मारा, त्यांना बाहेर आणा. नोकऱ्या गेल्याच्या नंतर हे भरून देणार आहे का लोकांच्या नोकऱ्या? हे लेबर अथॉरिटीकडे येणार आहे का?
म्हणून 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 अटक करा अशी मागणी.
बिलकुल हिंसक वृत्त, जे कोणी हिंसक, जे कोणी लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम, जे कोणी बेकायदेशीर वर्तन, जे कोणी कायदाबाह्य वर्तन करेल त्याला अटक झालीच पाहिजे. आणि हीच ती वेळ आहे या राज ठाकरेच्या मुसक्या बांधा, कारण उद्धवला तर काही कामच नाही. आणि तुम्हाला सांगतो राज ठाकरे तर रिकामा उद्योग आहे आणि हातचा एक आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतंय काँग्रेसी विचार आहे, मामूभाई मामूभाई.
गुणरत्नजी, उद्या तर मोर्चा होऊनच राहणार आहे, त्यांना विरोध देखील होत आहे, पण उद्या मोर्चा होऊनच राहणार आहे. उद्या मोर्चा झाल्यावरती काय असेल भूमिका तुमची?
बघा, लक्षात ठेवा, माननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे जरांगेच्या केसमध्ये जे सांगितलेलं आहे की कोणत्याच परिस्थितीत मोर्चामुळे लाईफलाईन, GDP नुकसान, हिंसक झालं, कारण राज ठाकरेला आता सरळ सरळ आरोपी करता येईल ना, कारण राज ठाकरे सांगायला आहे लाईफलाईन कशी डिस्टर्ब करायची, व्यापारी प्रतिष्ठानाच्या मालकांना कसा त्रास द्यायचा, कसं घेऊन यायचं. ही भाषा कोणती आहे? ही भाषा टपोरी भाषा आहे. त्यांना घेऊन यायचं, त्यांना देऊन यायचं. मला असं वाटतंय एकनाथरावजी शिंदे साहेबांवर राज ठाकरे ज्या प्रकारे व्यक्त झाला, मला असं वाटतंय टनटन टोलमध्ये तर चाललं भाई, परंतु मला वाटतंय राज ठाकरेचं टनटन टोलमध्ये तर चाललं भाई, राज ठाकरेचं टनटन टोलमध्ये तर चाललं भाई राज ठाकरेचं, पण मला असं वाटतंय राज ठाकरेचं एल्फिस्टन ब्रिजमध्ये, एल्फिस्टन ब्रिजमध्ये, एल्फिस्टन ब्रिजमध्ये बनलं नाही का, म्हणून सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांवर एवढी आगपाखड होते का? आणि मग अशी आगपाखड महाराष्ट्राला समजली पाहिजे, कुणीतरी सांगली पाहिजे. म्हणून हिंदू राष्ट्र भारत हमारा म्हणणारा मी सामान्य नागरिक, माझं एक कर्तव्य आहे महाराष्ट्राला सांगणं की माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांवर ही आगपाखड मला असं वाटतंय राज ठाकरेच्या ह्या कारणानं बुडाला आग लागलेली.
उद्या मोर्चा झाल्यावरती काय मागणी कराल नेमके?
मोर्चा तर मोर्चाला लोकांनी येऊ नये. अरे बेरोजगार होऊन जासाल, याच्या अवलादीला कुठंच नोकरीला जायचं नाही. आज लालबाग, परळ, माहीम, दादरमध्ये यांनी किती नोकऱ्या दिल्यात पोरांना ते विचारा. हे नोकऱ्या देणारे नाहीत, फक्त तुम्हाला सांगतो ओठाला पाणी पुसणारे आहेत, हे पाणी पाजणारे नाहीत, हे पोट भरणारे नाहीत, स्वतःचा तिजोरी टाईट करणारे आहेत, टाईट लॉक करणारे, टाईट लॉक करणारे आहेत. त्याच्यामुळे यांच्या भरोसा करू नका. मी महाराष्ट्रातल्या नवयुवकांना विनंती करतो, आव्हान करतो की याच्या मोर्चाला पाठ फिरवा आणि जर का काही शेंबड्या शुमड्या गोष्टी घेऊन केलं तरी आणि जर मुंबईला त्रास दिला तर त्याची पुढील कारवाई मात्र न्यायालयामार्फत केली जाईल.
तुम्ही करणार न्यायालयामध्ये?
अरे का नाही करणार? राज ठाकरे किस खेत की मूल आहे.
खूप खूप धन्यवाद साम टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन अरविंद सह मी सूरज मसूरकर, साम टीव्ही, मुंबई.